नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita सराफ असोसिएशनच्या अध्यक्षपदी श्री किरण अण्णासो साळुंके पाटील यांची तर उपाध्यक्षपदी शरद आप्पा देवकर यांची निवड झाली. Vita शहराच्या बाजारात सराफपेठ ही महत्वाची उलाढाल असलेली बाजारपेठ आहे. विट्यात विक्रमी शेकडो व्यावसायिकांची ज्वेलर्सची दुकाने आहेत. सराफ व्यवसाय करताना त्यांना प्रचंड अडचणी येत असतात. अशा वेळी भक्कम संघटना असणे गरजेचे असते. किरण अण्णासो साळुंके यांना व्यवसायातील असणारा अनुभव सराफ असोसिएशनच्या कामी येणार आहे. तरुण तडफदार अध्यक्ष लाभल्याने सराफ असोसिएशनला येणाऱ्या अडचणीवेळी ते पडेल त्यावेळी उपलब्ध असणार आहेत. सराफ असोसिएशनतर्फे गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच सामाजिक कार्यातही सराफ असोसिएशन नेहमी पुढे असते. माजी अध्यक्ष हिंदुराव नाना कदम यांनी सराफ असोसिएशनमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली होती. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. त्यांनीच अध्यक्षपदासाठी किरण अण्णासो साळुंके यांचे नाव सुचवले, तर उपाध्यक्षपदासाठी वसंत शेठ मोरे यांनी नाव सुचवले. अतिशय खेळीमेळीत ही बैठक पार पडून युवा तडफदार व्यक्तिमत्वांची अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवड करण्यात आली. अध्यक्ष किरण पाटील यांनी ही जबाबदारी ताकदीने पार पाडणार असल्याचे सांगितले. Abhijit Shinde, Prime News, Vita.